कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातील लाटवडे इथल्या शंकर पाटील या उद्योजक शेतकऱ्यानं मुरमाड शेतजमिनीत प्रति एकरी 120 टन ऊसाचं विक्रमी उत्पादन घेतलंय. तब्बल 55 पेरे असलेल्या वजनदार आणि लांबलचक ऊस त्यांच्या शेतात डोलतोय. ही कमाल आहे 86032 जातीच्या ऊसाची. पाहूयात याबाबतचा वृत्तांत.
योग्य नियोजन आणि वेळच्यावेळी मशागत केली तर मुरमाड शेतजमिनीत सुद्धा ऊसाचं विक्रमी उत्पादन घेता येतं, हे लाटवडे इथल्या उद्योजक शंकर पाटील यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. शंकर पाटील यांनी 3 एकरात आडवी उभी नांगरट करून रोटर मारून 4.5 फूट सरी सोडली. लागण करण्यापूर्वी रासायनिक खतांची मात्रा दिली. आता ऊसाची तोडणी सुरू झाली आहे. 3 ते 4 ठिकाणी तोडून मोळी बांधावी लागेल इतका लांबलचक ऊस तयार होतो आहे. 86032 जातीच्या या ऊसाचं प्रति एकरी 120 टन म्हणजेच 3 एकरात 360 टन ऊस उत्पादन मिळेल असा अंदाज आहे. त्यामुळे खर्च वजा जाता किमान 9,78,000 रुपयांचं उत्पन्न मिळणार आहे.
आम्ही हा 86032 जातीचा ऊस 4 फुटाची सरी पाडून आम्ही जुलै महिन्यामध्ये, जुलै 2023मध्ये लागण केली. त्याची बीज प्रक्रिया करून कांडी पद्धतीनं त्याची लागण केली, त्याचा बेसल डोस दिला त्याला. त्यानंतर आम्ही ह्याची चांगली ग्रोथ होण्यासाठी म्हणून NPK बरोबरच मायक्रोन्युट्रिन, संजीवक आणि विशेष करून आम्ही जीवामृतचा यामध्ये चांगला उपयोग केला. त्याचबरोबर आम्ही त्याच्यावरती फवारण्या बऱ्याच घेतल्या, आळवण्याही घेतल्या. संजीवकाच्या आणि NPKच्या आळवण्या आम्ही ऊसाला ॲप्लिकेशन केल्यामुळं त्याचा चांगला ग्रोथ झाला. त्याचबरोबर त्याच्यावर कुठलं कीड रोग येऊ नयेत म्हणून फवारण्यासुद्धा केल्या आम्ही. मोठा ऊस आल्यानंतर 1-2 वेळा आम्ही ड्रोनच्या सहाय्यानंसुद्धा आम्ही त्याच्यावर फवारणी केली, त्यामुळं हा चांगला ऊस आलेला आहे.
जुलै महिन्यात 86032 या जातीची बीज प्रक्रिया करून 2 डोळ्यांच्या कांडीची लावण केली. 8व्या दिवशी आळवणी दिली. उगवण जोमानं झाली. 1 महिन्यानं फुटव्यांची संख्या वाढावी यासाठी खतांचा डोस दिला. जीवामृताची मात्रा ड्रीपद्वारे दिली. 60 दिवसांनी बाळभरणी तर 90 दिवसांनी पक्की भरणी केली. त्यानंतर एकरी 42,000 ऊस राहावेत यासाठी अतिरिक्त ऊस काढून घेतला. ऊसाची संख्या मोजून घेतली. सलग 4 वेळा जीवामृत ड्रीपद्वारे दिलं. झपाट्यानं ऊसाची वाढ होत गेली. त्यानंतर पावसाळी डोस दिला. ड्रोनद्वारे टॉनिक आणि तणनाशक फवारणी केली. परिणामी 50 ते 55 पेरं असलेला ऊस तयार झाला. ह्याबाबत शंकर पाटील ह्यांना ऊस शेती तज्ज्ञ सचिन पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं.
आज रोजी हा ऊस कारखान्याला तोडणीसाठी चालू आहे. 50 ते 55 कांडी सरासरी झालेली आहे. याचा आम्हाला एकरी सर्वसाधारण 120 टनांप्रमाणे अवरेज आता सध्या तरी अपेक्षित चालू आहे.
उत्तम तंत्रज्ञान आणि योग्य मशागतीनं शंकर पाटील यांनी मुरमाड जमिनीत अक्षरशः नंदनवन फुलवलं आहे. त्यांची ही यशोगाथा जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांना सुद्धा प्रेरणादायी ठरेल हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.